नमस्कार, मी नेहा भगत. मनसे घडामोडीमध्ये आपलं मनापासून स्वागत. सुरुवातीला पाहूयात ठळक घडामोडी. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा विदर्भ दौरा सुरू. विदर्भ दौऱ्यावेळी राज ठाकरेंनी केली तीन उमेदवारांची घोषणा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पुढाकारातून बदलापूर बंद. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरेंची सेवाग्राम आश्रमाला भेट. मनसेतर्फे विद्यार्थी सुरक्षा संदर्भात पुणे पोलीस आयुक्तांना निवेदन. कोलकातामधील घटनेच्या निषेधार्थ मनसेच्या वतीने ठिकठिकाणी निदर्शने. महाराष्ट्रभरातून हजारो कार्यकर्त्यांचा मनसेत प्रवेश. आता पाहूया बातम्या सविस्तर रूपात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विदर्भ दौऱ्याला वीस ऑक्टोबर पासून शुभारंभ झाला. यावेळी राज ठाकरे यांनी विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. तेथील विधानसभा मतदारसंघाची परिस्थितीचा आढावा घेतला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विदर्भ दौऱ्याला वीस ऑगस्ट पासून सुरुवात झाली. या दौऱ्यावेळी राज ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आणखी तीन अधिकृत उमेदवारांची घोषणा केली. यावेळी राज ठाकरे यांनी चंद्रपूर विधानसभेसाठी संदीप रोडे, राजुरा विधानसभा मतदारसंघातून सचिन भोयर आणि वाणी विधानसभा मतदारसंघातून राजू उंबरकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. बदलापुरात चार वर्षीय मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरली. मनसेच्या प्रयत्नानंतर या प्रकरणात गुन्ह्याची नोंद झाल्यानंतर मनसेने या विरोधात तीव्र आंदोलन पुकारलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून बदलापूर बंदची हाक देण्यात आली. मनसेने दिलेल्या हाकेला बदलापुरांनीही प्रतिसाद दिला. या घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम आश्रमाला भेट दिली. महात्मा गांधी, विनोबा भावे यासारख्या अनेक थोर समाजसुधारकांच्या वास्तव्याचे पावन झालेल्या या ऐतिहासिक वास्तूला भेट देऊन अमित ठाकरे यांनी या ठिकाणीचे पावित्र्य समजून घेतले. तसेच यावेळी अमित ठाकरेंनी आश्रमाला भेट देऊन आपल्या संस्काराचंही दर्शन घडवलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी पुणे पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. काही दिवसांपूर्वी पुण्यातील शासकीय वसतिगृहात विद्यार्थ्यांचा डेंग्यू व कावीळ या आजारामुळे मृत्यू झाला होता. त्यानंतर सर्व शाळा, महाविद्यालय व खाजगी क्लासेसमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेवर लक्ष द्यावे यासाठी निवेदन देखील देण्यात आले. कोलकाता आणि बदलापूर येथे मुलींवर झालेल्या अत्याचाराविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राज्यभरात विविध ठिकाणी निदर्शने करण्यात आली. यावेळी राज्यासह देशभरातील महिलांच्या सुरक्षिततेकडे लक्ष दिले पाहिजे अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्ष संघटना मजबूत करण्यावर भर दिला आहे. याच पार्श्वभूमीवर सध्या महाराष्ट्रभरातून हजारो कार्यकर्त्यांनी मनसेत प्रवेश केला. यामध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पुरुष व महिला कार्यकर्त्यांनी मनसेचा झेंडा हाती घेत राज ठाकरेंना बळ देण्याचा निर्णय घेतला आहे. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. अशाच मनसे घडामोडीचा आढावा घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम किंवा आंदोलनाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.